आपल्या बडनेरा मतदारसंघाची जी नवलजी कॉटन स्पिन आहे ती पंधरा वर्ष आज दोन हजारापासून बंद आहे. आपले ते विद्यमान आमदार रवी राणा यांनी त्यांना बरेचसे आश्वासन दिले. लोकांचा विकास तर नाही केला, लोकांना मतदारसंघ भकास केला आणि स्वतःचाच विकास केला. आणि त्यांच्या ज्या शाळा कॉलेज पाहिल्याच आहे तुम्ही, असे अनेक मुद्दे मतदारसंघामध्ये आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही फिनले मिल फिनले मिल करता तिकडे अचलपूर मतदारसंघात, पण आपल्या मतदारसंघाचा विकास बघा ना, तुम्ही विकास काय केला. माझा त्यांना आव्हान आहे की त्यांनी पंधरा वर्षामध्ये मतदारसंघातले दहा कामे मला आम्हाला आम जनतेला सांगा, दहा विकास विकासात्मक कामे काय केले. कारण की पंधरा वर्षातून आमदार आहे आणि पाच वर्षातून त्यांची मिसेस खासदार होती. जे आता आभार बद्दल आभार यात्रा काढली त्यांनी, माझं एक त्यांना एक विनंती आहे की आपण एक विकास यात्रा काढा फक्त बडनेरा मतदारसंघापुरता मर्यादित, तर सगळ्या मीडियाला घ्या आणि तुम्ही विकास का दाखवाल हा जनतेला दाखवा. पंधरा वर्षात मध्ये तुम्ही का केलं हे आम्हाला, हे आमची तुम्हाला एक विनंती आहे.